जय शिवराय मित्रांनो. जुन्नर तालुक्याला भेडसावणारा प्रश्न म्हणजे बिबट्या. यावर उपाययोजना शासनाकडून चालूच आहेत. वन विभागाकडून अनेक ठिकाणी पिंजरे लावले जातात, पण बिबट्याकडून मानवावर, मानवी वस्तीवर होणारे हल्ले थांबत नाहीत. त्याचप्रमाणे पशुधनाची मोठी हानी वारंवार होत आहे. बिबटयुक्त असलेला जुन्नर तालुका बिबटमुक्त केव्हा होईल अशी सर्व नागरिक चर्चा करत आहेत, परंतु या गोष्टीवर अद्याप मार्ग निघालेला नाही. या प्रश्नावर एक तोडगा म्हणून मी एक मॉडेल तुम्हाला दाखवित आहे. त्यामुळे मानवी तसेच पशुधन हानी कशी रोखता येईल यासाठी हे मॉडेल कसे उपयोगी आहे ते आपण पाहूयात. या मॉडेलमध्ये आणखी तंत्रज्ञान वापरून अजूनही सुधारणा करता येतील, पण त्यासाठी शासनाच्या तसेच वन खात्याच्या काही परवानग्या लागतील. तसेच हे तंत्रज्ञान अजून अद्ययावत करण्यासाठी शासनाने त्यासाठी मदत करणे गरजेचे आहे. आधी आपण मॉडेल समजून घेऊ. सर्वप्रथम वन खात्याकडनं जे बिबटे पकडले जातात अशा सर्व बिबट्यांना GPS यंत्रणा लावणे गरजेचे आहे. आता ही GPS यंत्रणा जर त्यांना लावली तर त्या अनुषंगाने आपल्याला जो बिबट्या आहे तो लाईव्ह ट्रॅक करता येईल. लाईव्ह ट्रॅक झाल्याच्यानंतर तो मानवी वस्तीकडे कधी येतो आहे आणि कुठून येतो आहे हे प्रत्येक नागरिकाला समजू शकतं आहे. तसेच हा बिबट्या प्रवास कुठून आणि कसा करतो हे सुद्धा आपल्याला लक्षात येऊन जाईल. प्रवास कसा करतो ते पहा. आता हा बिबट्या कुठून कसा प्रवास करेल आणि त्याची हिस्ट्री कशी असेल, तो कुठून त्यांनी प्रवासाला सुरुवात केली, कुठे थांबला, हे सर्व गोष्टी आपल्याला मोबाईलवर ह्या तंत्रज्ञानामुळे कळणार आहेत. आणि बिबट्या मानवी वस्तीच्या किती अंतरावर आहे हे पण समजणार आहे. आणि मानवी वस्तीवर हल्ले करण्यापासून किंवा तो आपल्या जवळपास आल्याच्यानंतर प्रत्येकाच्या मोबाईलवर जो व्यक्ती त्या रेडियसमध्ये असेल, थोडक्यात ते रेडियस कसे असेल तर हे पहा, हे मॉडेल आहे. याच्यामध्ये हा रेडियस आहे. रेडियस साधारण मी आता 1 किलोमीटरचा करतो आहे. 1 किलोमीटरचा हा रेडियस आहे. या रेडियस हा माणसाच्या रेडियसच्या ह्या आतमध्ये बिबट्याने जशी एंट्री करेल किंवा तेव्हा आजूबाजूला बिबट्या आला का प्रत्येकाच्या त्या व्यक्तीच्या मोबाईलवर अलर्ट जाईल आणि एक सायरन वाजायला सुरुवात होईल. यामुळे तो व्यक्ती सावध होईल आणि आपले पशुधन तसेच आपले आप्तेष्ट, नातेवाईक, परिवार यांना तो सतर्क करू शकतो. अशा प्रकारचे मॉडेल जर विकसित झाले आणि प्रत्येक नागरिकाला मोबाईलच्या माध्यमातून, मोबाईल ॲपच्या माध्यमातून ते जर मिळाले तर होणारे बिबट्यापासूनचे हल्ले हे रोखता येतील. आणि शिवाय वन खात्याला जर याची ट्रॅकिंग मिळाली तर तो बिबट्या अक्षरशः कुठून प्रवास करतो आहे, किती ठिकाणावरून प्रवास करतो आहे आणि त्या बिबट्याच्या असणारं वास्तव्याचं ठिकाण याचा नेमका ठावठिकाणा घेऊन किंवा त्याच्या कळपाचा ठावठिकाणा घेऊन त्या ठिकाणी बंदोबस्त हा कायमचा केला जाईल. आणि अशा प्रकारची जर यंत्रणा राबवली तर हे बिबटे एका वर्षाच्या आत सगळे बिबटे पकडले जातील आणि जुन्नर तालुका भयमुक्त होऊन बिबट्यामुक्त व्हायला उशीर लागणार नाही. ह्या तंत्रज्ञानाला जर वन विभागाने किंवा शासनाने मंजुरी दिली आणि त्याप्रकारे वन विभागाने बिबट्यांना पकडून त्यांना GPS यंत्रणा लावली आणि प्रत्येक नागरिकाच्या हातामध्ये असे ॲप उपलब्ध करून दिले तर होणारे हल्ले हे निश्चित थांबतील आणि मानवी हानी, पशुधनाची हानी पुन्हा होणार नाही असे मला वाटते.